नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. आता तुम्हाला जवळजवळ 32,000 रुपयापर्यंत मदत होणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं आहेत. तुम्हाला जे आहे तर आता सरकारकडून 30 ते 32 हजारापर्यंत मदत केली जाणार आहे. काय आहे सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती यापुढेही आपल्याला भेटत राहील. चला तर वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, नुकताच पावसाने महाराष्ट्रामध्ये कहर जो आहे तर तो केलेला आहे आणि यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये बऱ्याच प्रमाणात नुकसान झालेलं आहे. म्हणजेच जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडलेला आहे आणि यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे तर ते बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. बऱ्याच लोकांचा कांदा असेल किंवा इतर पीक असेल देखील वाया गेलेलं आहे. आपण सोशल मीडियाला किंवा इकडे व्हिडिओ पाहिलेले असतील तर बरंच जे नुकसान आहे तर ते महाराष्ट्रामध्ये झालं आणि हा पाऊस जो आहे तर तो मान्सून आधीचा पाऊस आलेला आहे. त्यामुळे आता याचे जे आहे जिथे जिथे नुकसान झालेलं आहे तर त्याचे पंचनामे करण्यास सुरुवात केलेली आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील याबद्दलची सविस्तर माहिती दिलेली आहे. तसेच त्यांना पत्रकार परिषदेमध्ये एकाने प्रश्न विचारला असता ज्या व्यक्तींचं नुकसान झालेलं आहे, त्या व्यक्तींच्या संबंधी देखील त्यांनी निर्णय दिलेला आहे. म्हणजेच त्यांना जवळजवळ आता 30,000 रुपयापर्यंत मदत केली जाणार आहे. ते काय म्हणाले आपण बघूया. त्याआधी त्यांना पत्रकार परिषदेमध्ये एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की मान्सून हा महाराष्ट्रामध्ये मान्सून पूर्व पाऊस झालेला आहे, तर यामुळे बऱ्याच लोकांचं नुकसान झालेलं आहे. तर देवेंद्रजी फडणवीस यांनी त्याला उत्तर दिलं की मान्सून पूर्व पाऊस महाराष्ट्रामध्ये आला त्याचं आम्ही स्वागत करतो, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचं, बऱ्याच लोकांचं यामध्ये नुकसान झालं आहे आणि अशा लोकांना जे आहे तर ते आम्ही नुकसान भरपाई देणार आहोत. तर बघा, आता ही नुकसान भरपाई किती रुपयाची देणार आहे हे त्यांनी पूर्णपणे स्पष्ट केलेलं नाही. ठीक आहे, नुकसान भरपाई किती रुपयाची तुम्हाला मिळणार आहे हे स्पष्ट केलेलं नाही, परंतु अशी माहिती समोर येते आहे की तुम्हाला जे आहे तर जवळजवळ 30 ते 32 हजारापर्यंत जे आहे तर ते तुम्हाला आता मदत मिळणार आहे. त्यामुळे ज्या ज्या व्यक्तींचं नुकसान झालेलं आहे अशा व्यक्तींनी जर आपल्याकडे सर्वे करण्यासाठी लोकं येत असतील, म्हणजेच हा सर्वे जो आहे तर तो ग्रामपंचायतच्या माध्यमातून असू शकतो किंवा तहसील कार्यालयाच्या माध्यमातून देखील असू शकतो. त्यामुळे तुम्ही बघत राहा की तुमच्याकडे कोणी येतं का सर्वेसाठी आणि तुम्हाला जे नुकसान झालं आहे ते त्यांना दाखवा, जेणेकरून तुम्हाला जे आहे तर ती मदत मिळणार आहे. तर यासाठीचे पंचनामे करण्यास सुरुवात झालेली आहे अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. तसेच त्यांना एक पुढील प्रश्न देखील विचारण्यात आलेला होता की लाडक्या बहिणीकरिता जे आहे तर ते जे पैसे वितरण केले जात आहे तर ते आदिवासी विभागामधून देखील घेण्यात आलेले आहे. तर त्याबद्दल देखील त्यांनी स्पष्टीकरण दिलेले आहे की आदिवासी विभागामधून जे पैसे घेण्यात आलेले आहे तर ते अधिकृत पैसे घेण्यात आलेले आहे. तसेच वित्त विभागाचा हा निर्णय आहे आणि त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तर तो योग्य निर्णय आहे असं देखील देवेंद्रजी फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलेलं आहे. तर अत्यंत ही महत्त्वाची माहिती आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राइब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.